नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या शुक्रवारी पंधरा नोव्हेंबरला कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमा आहे. या दिवशी देव दिवाळी साजरी केली जाते आणि ह्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आईने मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. थोडक्यात आपल्याला मुलांची दृष्ट काढायची आहे, मुलांवरून हा उतारा करून टाकायचा आहे. मुलं जर का ऐकत नसेल, चिडचिड करत असतील, मुलांची अभ्यासात प्रगती होत नसेल, शिक्षणात प्रगती होत नसेल, कामात प्रगती होत नसेल, मुलांना अडचणी अडथळे येत असतील, मुलं अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी आजारी पडत असेल तर तुम्ही हा उतारा आवर्जून करून टाकायचा आहे. पौर्णिमा तिथी अमावस्येप्रमाणेच महत्त्वाची असते. अमावस्येला जसं आपण नजरबाधा काही उतारे करून टाकतो, त्याचप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशी देखील आपण हे उपाय करू शकतो. त्याचप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण माता लक्ष्मीचे काही सेवा उपाय देखील करू शकतो. पौर्णिमेच्या दिवशी आपण काय काय करायचं आहे याविषयीची माहिती बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्यामुळे आपण या दिवशी आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे हे पाहणार आहोत. हा उपाय तुम्हाला सकाळी बारा वाजेच्या आतमध्येच करता येणार आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत करू शकतात. मुलगा मुलगी दोघांसाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. जर का मुलं तुमच्या जवळ नसतील, बाहेरगावी राहत असतील तर उपाय कसा करायचा याविषयीची माहिती आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोतच. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. तर पहा, तुमची जितकी मुलं असतील त्या मुलांच्या हिशोबाने तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे. एक मुलगा असेल तर मूठभर तांदूळ घ्या, दोन तीन मुलं असतील तर थोडे जास्त तांदूळ घ्या आणि हे तांदूळ आपल्याला मीठ न घालता, तांदूळ न धुता एका वेगळ्या भांड्यात शिजवून घ्यायचे आहेत. आपण घरात जो भात करतो तो भात आपल्याला ह्या उपायासाठी वापरायचा नाही, तर कोणताही उपाय करताना आपल्याला भात हा वेगळा शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवल्यानंतर तुम्हाला जर का एक मुलगा असेल तर तुम्ही एका द्रोणवर न लागणाऱ्या वाटीत किंवा न लागणाऱ्या डिशेमध्ये हा भात काढून घ्या किंवा कागदावर काढून घ्या. दोन मुलं असतील तर दोघांसाठी वेगळा वेगळा भात तुम्ही दोन वाट्यांमध्ये काढून घ्या. तीन मुलं असतील तर तिघांसाठी वेगळा वेगळा भात तुम्ही काढून घ्या. यावर तुम्हाला थोडंसं आंबट दही घालायचं आहे, थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे आणि यानंतर तुमची मुलगी असो मुलगा असो तुम्हाला त्यांना पूर्व पश्चिम तोंड करून बसवायचं आहे. बसायला आसन टाकायचं, खाली जमिनीवर बसवू नका. त्यानंतर हा भात तुम्हाला तुमच्या दोन्ही हातात घ्यायचा आहे आणि तुमच्या मुलांवरून डोक्यापासून ते पायापर्यंत सात वेळा क्लॉकवाईज तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे.
हे करत असताना आपल्याला कोणाशी बोलायचं नाहीये, कोणी आपल्याला टोकल किंवा टोकणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. घरात जर का जास्त गडबड असेल, लहान मुलं असेल तर त्यांच्यापासून थोडं बाजूला जाऊन तुम्ही हा उपाय करू शकतात. उपाय करताना तुमच्या मुलांना जी व्याधी असेल, जो त्रास असेल तो त्रास निघून जात आहे, निघून जावा अशी मनात इच्छा धरून, मनोमन अशी इच्छा व्यक्त करून तुम्हाला सात वेळा हा भात उतरवून घ्यायचा आहे. ज्या पण काही जी पण काही इच्छा किंवा जो पण काही त्रास होत असेल तो निघून जाऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. आपण उतारा करताना कसं म्हणतो, आल्याची गेल्याची झाली असेल तर निघून जाऊ दे, शेजारची पाजारची झाली असेल तर निघून जाऊ दे, त्या पद्धतीने आपल्याला बोलायचं आहे आणि सात वेळा हा भात उतरवून घ्यायचा आहे. दोन मुलं असतील तर दुसऱ्या मुलावरून दुसरा भात घेऊन अशाच पद्धतीने उतरवून घ्यायचा आहे आणि नंतर हा सर्व भात तुम्हाला एकत्र करून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर गेल्यावर एखादा उकिरडा तुमच्या जवळ असेल तर तिथे तुम्हाला हा भात ठेवून यायचा आहे. घराच्या बाहेर एखादी उंच भिंत असेल त्या भिंतीवर तुम्ही हा भात ठेवू शकतात. टेरेस असेल किंवा पत्रा असेल तर त्यावर तुम्ही हा भात ठेवू शकतात किंवा एखादं मोठं झाड असेल त्या खाली मोकळी जागा असेल तर तिथे तुम्ही हा भात ठेवू शकतात, जेणेकरून पशु पक्षी येऊन हा भात खाऊन जातील किंवा कुत्र्या मांजराने जरी हा भात खाल्ला तरी चालणार आहे. कोणाच्याही दारात येईल असा किंवा कोणाच्या पायंदळी येईल असा हा भात ठेवू नका. हा भात मोकळ्या एखाद्या उखरड्यावर ठेवा किंवा तुमच्या घराच्या वरच्या छतावर तुम्ही ठेवला तरी चालेल. हा भात फक्त पशु पक्ष्यांनी खाल्ला पाहिजे इतकंच महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुम्हाला घरी निघून यायचं आहे. घरी आल्यावर अगोदर घराच्या बाहेर तुम्हाला तुमचे हातपाय धुवायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरात यायचं आहे. हा उपाय करत असताना, उतारा करत असताना तुम्हाला अजिबात कोणाशीही बोलायचं नाहीये. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला तुमच्या मुलांसाठी करू शकतात, प्रत्येक अमावस्येला तुमच्या मुलांसाठी कर करू शकतात. जर का तुमची मुलं वारंवार आजारी पडत असतील, जर का मुलं काहीही दवाखाना करून त्याला त्यांना त्याचा इफेक्ट होत नसेल तर तुम्ही हा उतारा पौर्णिमेला आणि अमावस्येला नक्की करून बघा. बघा, नक्कीच तुमच्या मुलांना बाहेरची बाधा झाली असेल, नजर दोष झाले असतील, दृष्ट लागली असेल तर ती शंभर टक्के निघून जाणार आहे. जर का काही कारणास्तव तुम्हाला हा उपाय सकाळी करणं शक्य झालं नाही तर तुम्ही हा उपाय संध्याकाळी सहा ते सात साडेसात वाजेपर्यंत करू शकतात. तुम्ही ह्या वेळेत देखील हा उपाय केला तरी चालणार आहे. जर का तुमची मुलं तुमच्या जवळ नसतील, बाहेरगावी असतील, आजी आजोबांकडे असेल तर तुम्ही तुमच्या मुलांचा फोटो खुर्चीवर ठेवून त्यावरून तुम्ही हा भात सात वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि याच पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
जर का तुमच्याकडे मुलाचा फोटो नसेल तर बघा मोबाईलमध्ये मुलांची फोटो असतात, तुम्ही तो मोबाईलमध्ये फोटोवर स्क्रीनवर काढू शकतात आणि त्यावेळा तुम्हाला त्यावरून तुम्हाला सात वेळा हा भात उतरवून घ्यायचा आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी हा उपाय नक्की करायचा आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.